आपल्या सर्वांना वाचून दाखवतो. पोलीस अधीक्षक कार्यालय बीड मार्फत पोलीस निरीक्षक, परळी शहर पोलीस स्टेशन. विषय: ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते श्री वाल्मिक बाबुराव कराड यांच्यावर दाखल करण्यात आलेला खोटा गुन्हा तात्काळ मागे घेणे, तसेच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करून सदर प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्याबाबत. महोदय, उपरोक्त विषयी सविनय विनंती की परळी वैजनाथ येथील रहिवासी व राज्यात सर्वदूर आपल्या सामाजिक सेवेमुळे प्रसिद्ध होतात असलेले, गोरगरिबाचे कैवारी म्हणून संबंध बीड जिल्ह्यामध्ये सुपरिचित असलेले ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते श्री वाल्मिक बाबुराव कराड यांच्यावर काही राजकीय विरोधकांच्या भावनेतून व वैयक्तिक आकसातून आकस मनात धरून अवादा NG private limited या कंपनीच्या अधिकाऱ्याशी संगनमत करून धादांत खोटा बनावट गुन्हा राजकीय दबाव वापरून दाखल केला आहे.
मारा ना. इधर है क्या?
श्री वाल्मिक कराड यांच्यावर दाखल करण्यात आलेला या खोट्या गुन्ह्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करत असून या निवेदनाद्वारे प्रशासनास नम्र विनंती करत आहोत की सदर गुन्ह्याची कसलीही शहानिशा न करता दाखल करण्यात आलेला हा खोटा गुन्हा तात्काळ मागे घेण्यात यावा. त्याचबरोबर केज तालुक्यातील मस्साजोग येथील सामाजिक कार्यकर्ते स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी. तसेच सदर प्रकरणी स्वर्गीय देशमुख यांना लवकरात लवकर न्याय मिळावा या दृष्टीने सदर प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावे. तरी नम्र विनंती की श्री वाल्मिक अण्णा कराड यांच्यावरील खोटा व बनावट गुन्हा प्रशासनाने तात्काळ मागे घ्यावा. तसेच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अटक करून कठोर शासन करावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल कळावे, असे निवेदन सर्व पक्षाच्या वतीनं व अण्णावर प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं या ठिकाणी पोलीस निरीक्षक साहेबांना हे निवेदन देण्यात येत आहे.
वाल्मिक अण्णावरचे खोटे गुन्हे वापस झालेच पाहिजे. वाल्मिक अण्णावरचे खोटे.